NEWS GVB MAJHA, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने राज्यात विविध ठिकाणी निवेदन मोहीम. आज युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने अमरावती, जालना, सातारा तसेच विविध जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच मतदारसंघातील आमदार आणि मंत्र्यांना शिक्षक भरती 2025 पात्र अभियोग्यताधारकांकडून विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. या निवेदनात शिक्षक भरती प्रक्रिया जुन्या संच मान्यतेनुसार तात्काळ सुरू करावी, एक व्यक्ती पद एक बिंदू या तत्वानुसार भरती प्रक्रिया राबवावी, पवित्र पोर्टलवरील मागील चुकांची पुनरावृत्ती टाळून भरती प्रक्रिया पारदर्शक आणि वेळेत पूर्ण करावी या मागण्यांसाठी प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद अमरावती, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्र मॅडम, सहाय्यक अप्पर आयुक्त साहेब, आदिवासी विकास विभाग अमरावती, सौ सुलभाताई खोडके, आमदार अमरावती विधानसभा मतदारसंघ, श्री संजयजी खोडके, आमदार विधान परिषद महाराष्ट्र राज्य, श्री राजेश भाऊ वानखेडे, आमदार तिवसा मतदारसंघ या सहा प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधींना निवेदन सादर करण्यात आली. यावेळी देवेंद्र जाधव, लीलाधर खेरडे, गौरव राऊत, निकेश पतोंड, शंतनू पाटील, आरती गव्हाणे, अर्चना शिंदे, दीपिका वराडे, स्वाती टकले, प्रीतम शिंदे, शिवप्रसाद गावहाले, मुक्ताराम शेळके, अर्चना शेट्टे, प्रवीण दवंदे, उमर सय्यद, राजेश बेद्रे, सुमित जोशी, इंद्रजित गुंजाळ, सुरेश मुंडे, विठ्ठल राठोड, कविता सदाशिव शेट्टे, रामेश्वर तळेकर तसेच राज्यातील विविध भागातील अभियोग्यताधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.